सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपण खूप सारी स्वामींची भक्ती करत असतो, खूप सारे उपाय करत असतो, todge करत असतो, सेवा करत असतो, स्वामींची सकाळ संध्याकाळ सेवा करतो किंवा केंद्रात जातो, मठात जातो, अशा खूप गोष्टी आपण करत असतो. परंतु कधीकधी खूप निराशा आपल्याला येते, कारण आपल्या मनातल्या गोष्टी खूप साऱ्या अशा आहेत, मनातल्या अशा इच्छा आहेत, त्या इतकी भक्ती करूनसुद्धा पूर्णत्वास जात नाही असं आपल्याला वाटत असतं. मग कधीकधी असं वाटतं की स्वामींची सेवा तरी का करावी, हे स्वामी आपल्याकडे आपल्या भक्तीकडे पाहतच नाही किंवा लक्षच नाही असं आपल्याला कधीकधी वाटत असतं आणि त्यामुळे आपल्याला निराशा येते. निराशा आल्याच्या नंतर असं वाटतं की स्वामींची भक्ती करूच नाही. पण असं नाही, ज्या ज्या वेळेला अशी निराशा येते त्या त्या वेळेला आपली स्वामी परीक्षा बघत असतात की असं केल्याच्या नंतर हा जो माझा भक्त आहे हा माझ्याकडे पाठ फिरवतो का? तर असं नाही, ज्या ज्या वेळेला आपण भक्ती करतो, स्वामींची सेवा करतो, त्या त्या वेळेला स्वामी आपली सेवा त्यांच्या चरणावर अर्पण, आपण ज्या वेळेला अर्पण करतो त्यावेळेला ते स्वामी त्यांच्याकडे सेवा पोचवून घेत असतात, म्हणजे अर्पण करतो त्यावेळेला त्यांच्यापर्यंत ती सेवा पोचत असते. परंतु आपण काय करतो, आपल्याला घाई खूप असते, मी आता इतकी सेवा केली, मला फटाफट ह्याचं फळ मिळतं, असं नाही. आपले खूप सारे कर्म असतात जे आपल्या कळत न कळत वाईट कर्म असतात आणि ते वाईट कर्म संपल्याशिवाय आपल्याला चांगल्या कर्माचे फळ स्वामी कधीही इतक्या लवकर देणार नाही. त्यामुळे कर्म, कष्ट आणि तुम्हाला थोडासा वेळ हा द्यावाच लागेल. तर कधीही स्वामींची भक्ती निस्वार्थी करून पहा. ज्यावेळेला आपण निस्वार्थी भक्ती करतो त्यावेळेला बघा एक वेगळा आनंद असतो. काहीच न मागता निस्वार्थी भक्ती करायची. स्वामींना हे प्रत्येक गोष्ट माहिती आहे की आपल्याला आपल्या जीवनात कुठल्या गोष्टीची गरज आहे आणि वेगळ्या रूपात ती गोष्ट आपल्यापर्यंत पोचवायचं काम हे स्वामी करत असतात. असं म्हटलं जातं की आपण ज्या वेळेला निराश होतो त्यावेळेला स्वामींना माहिती असतं की आपण निराश झालो, आपल्याला एखाद्या गोष्टीची गरज आहे. बघा, कुठलीही भक्ती किंवा काहीही करत असताना कर्म आणि कष्ट तितकेच महत्त्वाचे आहेत. खूप सारे लोक आहेत असे की एक असा मंत्र आहे जो अगदी वारंवार क्षणाक्षणाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा हा स्वामींचा मंत्र म्हणत असतात. खूप सारे लोक फक्त तारक मंत्रच म्हणत असतात, पण तारक मंत्राचे अजून व्यतिरिक्त खूप सारे मंत्र आहेत जे आपल्याला म्हणायचे आहेत. त्यापैकीच तुम्हाला एक मंत्र मी आज सांगणार आहे. हा मंत्र तुम्ही आपल्या देवघराच्या समोर किंवा जिथे कुठे तुम्ही बसला असाल किंवा तुम्हाला असं आठवलं की आता हा मंत्र म्हणायला हवा, त्यावेळेला सुद्धा तुम्ही मंत्र म्हणू शकता. अगदी स्वेर असू द्या, सुतक असू द्या, विटाळ असू द्या, कधीही हा मंत्र बोलू शकता. मंत्र म्हणण्यासाठी तुम्हाला कधीही कुठल्या गोष्टीचे नियम नसतात. तर जर का तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असाल तर संकल्पयुक्तसुद्धा करू शकता किंवा तुम्ही अशी रोजच्या रोजसुद्धा सेवा करू शकता. आता मंत्र कसा आहे, कधी म्हणायचा ते सर्व सांगणार आहे. परंतु तुम्हाला जर का असं वाटत असेल की एखाद्या व्यक्तीला ह्या मंत्राची किंवा ह्या व्हिडिओची खूप गरज आहे, तर हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता ऐका आणि तुम्हाला जर का ह्या मंत्रातनं काही अनुभव आला तर ह्या व्हिडिओच्या खाली येऊन लगेच कमेंट करा, कारण तुमच्या एका कमेंटमुळे बऱ्याचशा लोकांना तो मंत्र म्हणण्याची अगदी इच्छा होईल आणि त्यांच्यासुद्धा इच्छा नक्कीच पूर्ण होतील. आपल्या एका कमेंटने आम्हालासुद्धा आमची व्हिडिओ बनवण्यासाठी पुन्हा नवीन उत्साह येतो. त्यामुळे प्रत्येक व्हिडिओ पाहत असताना लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करत जा. एक वेळेला सबस्क्राईब केलेला व्हिडिओ पुन्हा पुन्हा सबस्क्राईब करू नका, परंतु प्रत्येक व्हिडिओ लाईक मात्र नक्की करा. तर मंत्र कुठला आहे अगदी व्यवस्थितपणे ऐकून घ्या. हातात वही आणि पेन घ्या. मी एकदम हळूवार सांगणार आहे, तुम्ही लिहू शकता किंवा तुम्ही यूट्यूबला सुद्धा लावून हा मंत्र ठेवू शकता. ओम श्री गुरुदत्तात्रय धनसंपदाय स्वामी समर्थाय नमः. ओम श्री गुरुदत्तात्रय धनसंपदाय स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र तुम्हाला कितीही वेळेला माळेवर केला तर 108 वेळेला किंवा 11 माळीचा, कितीही माळीचा जप तुम्ही करू शकता. अतिशय प्रभावी मंत्र आहे. ह्या मंत्राची ताकद खूप आहे आणि तुम्ही सुद्धा करून पहा तुमच्या आयुष्यात कसे बदल घडून येतात. हा मंत्र म्हणायची सुरुवात तुम्ही कधीही करू शकता. आजपासून, जेव्हापासून व्हिडिओ पाहता तेव्हापासून, आत्ता आजपासून आणि लगेच बघा, खूप प्रभावी मंत्र आहे. जेव्हापासून मंत्र म्हणाल तेव्हापासून बघा आपले दिवस पलटतील, सर्व इच्छा पूर्ण होतील. पण त्यासाठी कर्म आणि कष्ट तितकेच महत्त्वाचे आहेत.